कोल्हापूर इथं महाराष्ट्र राज्य रोजगार मेळावा आणि नियुक्ती आदेश वाटप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात तृतीयपंथी समुदायासाठी कोल्हापुरातील मैत्री संघटनेला अन्नधान्य पुरवठा विभागामार्फत रेशन दुकान मंजूर करण्यात आलं आहे. यासाठी गेल्या 4 वर्षापासून सातत्यानं पाठपुरावा करण्यात आला. संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधींच्या सहकार्यामुळे रेशन दुकान मंजूर झालं आहे. या उपक्रमासाठी विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन दिल्याबद्दल पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा अन्नधान्य पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, पुरवठा निरीक्षक अक्षय ठोंबरे, अन्नधान्य पुरवठा विभाग प्रमुख महेश ढवळे, नितीन धापसे पाटील आणि महेश काटकर यांचे आभार मानण्यात आले. तृतीयपंथी समुदायाच्या हक्कासाठी सातत्यानं लढा देणाऱ्या मयुरी आळवेकर, शिवानी गजबर, अफजल बारसकर, सुहासिनी आळवेकर, अंकिता आळवेकर आणि जिल्ह्यातील संपूर्ण तृतीयपंथी समाजाच्या सहभागातून हा ऐतिहासिक क्षण साकारला गेला. या उपक्रमामुळे तृतीयपंथी समाजाला रोजगाराची नवी संधी उपलब्ध झाली असून समाजातील त्यांचा मान सन्मान आणि स्वाभिमान उंचावला आहे. संस्थेच्या अध्यक्षा, राज्य तृतीयपंथी कल्याणकारी मंडळाच्या सदस्य मयुरीताई आळवेकर यांनी सांगितलं की हे रेशन दुकान हे केवळ रोजगाराचं साधन नाही, तर तृतीयपंथी समाजाच्या मुख्य प्रवाहात समावेशाचं प्रतीक आहे.